jayshivray. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी औरंगजेबाची चांगलीच तारांबळ उडवायचे ठरविले. औरंगजेबाच्या बऱ्हाणपूर या सुभ्यामध्ये भरपूर संपत्ती होती. तेथील हिंदूंवर बादशहाने जिझिया कर लादला होता. ही करवसुली करण्यासाठी काकरखानाची नेमणूक करण्यात आली होती. त्याने गरीब हिंदूंवर अत्याचार केले. सरसेनापती हंबीररावांनी 20,000 सैनिक घेऊन अचानक बऱ्हाणपुरावर हल्ला चढविला. या शहरात किल्ल्याच्या बाजूने 18 पुरे होते. त्यातील बहादूरपुरात जडजवाहरात, सोने, नाणे, रत्ने, कपडे इत्यादी साहित्य खूप मोठ्या प्रमाणात होते. जमिनीखालीही खूप संपत्ती दडवलेली होती. बहादूरपूर लुटून तेथील वस्तू मराठ्यांनी आपल्या हाती घेतल्या. इतकेच नाही तर जमिनीखालील खजिना खोदून काढला. त्यानंतर 3 दिवस इतर 17 पुरेही लुटून धुवून नेले. अशा पद्धतीने सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी अत्याचाराचा व जिझिया कराचा बदला घेतला.